मेशी येथील दिव्यांग प्रहार संघटनेच्या वतीने जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आलाय. दरवर्षी हा दिन मेशी येथील दिव्यांग संघटनेतर्फे उत्साहात साजरा करण्यात येतो. सदर प्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष राजू शिरसाट यांनी दिव्यांग बंधू भगिनींना ज्या प्रकारची मदत आपणास करता येईल तेवढी केलीच पाहिजे आणि त्यांच्याप्रती सद्भावना बाळगली पाहिजे, असे त्यांनी सांगितले. तसेच देवळा तहसील कार्यालयाचे कर्मचारी कुणाल शिरसाट यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. याप्रसंगी प्रमुख अतिथी प्रहार दिव्यांग संघटनेचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख चंद्रभान गांगुर्डे, प्रहार शेतकरी संघटनेचे उपजिल्हा कृष्णाभाऊ जाधव, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजूभाऊ शिरसाट, मेशी जनता विद्यालय प्राचार्य गोरख निकम आणि प्रहारचे कार्यकर्ते तालुका संघटक माधव शिरसाट, उपाध्यक्ष पोपट मोरे, आनंदा चव्हाण, सुपडू चव्हाण, केदा चव्हाण, किरण सोनवणे, रंजना शिरसाट, अनिता बच्छाव, शरावती बोरसे, आकाश सावंत, पंकज पगार आदींसह असंख्य दिव्यांग बांधव उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विशाल पाटील.
पाठपुरावा करणारे त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांचंही या ठिकाणी हार्दिक आभार मानलं पाहिजे. गेल्या काही वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये, त्याच पद्धतीने नाशिक जिल्ह्यामध्ये आणि त्याच पद्धतीने आपल्या देवळा तालुक्यामध्ये दिव्यांग बंधूंसाठी अहोरात्र झटणारे कार्यकर्त्यांची फळी त्या ठिकाणी निर्माण झाली. त्यामध्ये.